पोलीस स्टेशन मुर्तीजापूर शहर हद्दीत प्रतीक नगर येथे दिनांक 24 जुलै 2024 रोजी टॅटू आर्टिस्ट शांतिक्रिया कश्यपीचे खुनातील फरार आरोपी चेतन महादेव शृंगारे, राहणार ग्राम हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यास मुंबई येथून अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशा प्रकारे की अकोला स्टेशन मुर्तिजापूर शहर येथे दिनांक 24 जुलै 2024 रोजी फिर्यादी शुभम सुभाष महाजन, वय 37 वर्ष, धंदा हॉटेल, राहणार वृंदावन नगर, मूर्तिजापूर यांनी पोलीस स्टेशनला जबानी रिपोर्ट दिला की गजानन महाराज मंदिरामागे प्रतीक नगर, मूर्तिजापूर येथे त्यांच्या हॉटेलमध्ये काम करणारे मजूर राहत असलेल्या घरामध्ये एक अनोळखी मुलीचा खून झाला आहे. अशा फिर्यादी यांनी दिलेल्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 284/2024, कलम 103(1) भारतीय न्याय संहिताप्रमाणे नोंद असून तपासावर आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे चेतन महादेव शृंगारे, वय 32, राहणार ग्राम हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा घटनेपासून आज पोवे तो फरार होता. त्याचा त्याच्या नातेवाईकाकडे व राहते गावात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्याचे वास्तव्याबाबत माहिती घेतली असता तो 7 वर्षापासून गावात राहत नाही अशी माहिती मिळाली. त्यामुळे आरोपीबाबत कुठलीही माहिती मिळत नव्हती. यामुळे तांत्रिक माहितीच्या आधारावर व मिळालेल्या गोपनीय खबरीवरून मुंबई येथे जाऊन त्याचा पोलीस स्टेशन सांताक्रूझच्या हद्दीत स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असता तो मिळून आल्याने आरोपी चेतन महादेव शृंगारे, वय 32 वर्ष, राहणार ग्राम दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने नमूद आरोपीस सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.